सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता तर 8:45 वाजलेले आहेत. तर बघू शकता आरोहीचा नाश्ता सुरू आहे. चायपोळी म्हणजे तिला करून दिलेली आहे. आणि इथं वाकड टाकले आहे, त्यांना सूप केलं. तर मग आता पाऊस तर येऊनच राहिलेला आहे. आणि इथे पण कपडे आहेत. राम तिच्या वाटा नको जाऊ. आणि पाऊस सकाळपासूनचा सुरू आहे. बघू शकता असा पाऊस, असा पाऊस येऊन राहिलेला आहे. भांडे पूर्ण ऊन. हा याला मजा येते ना. ये असं पाऊस येत आहे. तर फार्मसी म्हणजे मेडिकलमध्ये जायचं होतं मला, दुकानामध्ये म्हणजे काही सामान होता घ्यायचा, इमर्जन्सी सामान घ्यायचा होता. तर मग काय जाते म्हणली, पण असं पाऊस येऊन राहिला की विचारच येते कसं जावं म्हणून. छत्री तर आहे, पण <laughs> छत्रीमध्ये राहूनसुद्धा म्हणजे नेऊनसुद्धा ओले पण होणार आहोत, कारण की छत्री लहान आहे आणि काही मावत घेऊन नाही आम्ही, फक्त गुड्डनपुरतीच आहे ते छत्री लहानचीच. आणि छत्रीने जर जाऊन तर पूर्ण ओले होऊन. तर बघूया पाऊस केव्हा जाते. तर लवकर लवकर खाऊन घे गुड्डन. ते कपडे पण वाळले नाही, पूर्ण ओलेच कपडे आहेत. तर माझी सकाळीच आंघोळ झाली का, म्हणजे स्वयंपाक झाला आणि आंघोळ करून घेतली, गरम पाणी करून घेतली. तर आणि मग कसं मग राम मग आंघोळ करायला जातो म्हणला तर मग रामला बघावं लागते कधी कधी. तर मग आणि पाऊस पण येत आहे, तर मग त्याला खाऊ दे म्हणून मी अगोदर सकाळी आंघोळ करून घेतली. काय बसते हा मग. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल चॅनलवरती चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. हे वाकरा सर्व कपडे विचारायचे ते असे, म्हणजे पाऊस जर आला तर कुठं टाकायचं आणि काय टाकायचं, आणि जे कपडे आहेत ते व्यवस्थित करायचे राहिलेले आहे, व्यवस्थित करून घेते सर्व. आता घर पूर्ण पसरलेलं आहे सर्वच काही, इकडे तिकडे इकडे तिकडे भांडे भांडे, तर करून घेते. कंटिन्यू करा व्हिडिओ. झाला का? हा हाय, तो नाही करत हाय. तर बघू शकता पूर्ण व्यवस्थित करून घेतलेली आहे, दिवाण झाडून घेतलेली आहे. आता भांडे राहिले घासायचे, तर भांडे पण घासून घेते. खोटं हा दरवाजा तुझा का करताय ना? पडते पडते. हा पाणी येते ना नुसतं दरवाजात राहायचे. दरवाजा लावू का? लाव लावा लावा दरवाजा लावा, लवकर लावा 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 लवकर. तर करून घेते. नुसता पाऊस येऊन राहिलेला आहे, कपडे पण ओले आहेत.
तर बघू शकता सांबार कुठं ठेवले आहे. तर मी इथे मस्त सांबार ठेवलेली आहे. तर चिली पिशवीमध्ये ठेवला तर कसं मग पावसाळ्याचं कसं हवा पण लागत नाही, तर मग चिमल्यावानी होऊन जाते पूर्ण आणि ओलसर जास्त राहिला तर मग खराब लवकर होते. तर मी ह्याच्यामध्येच ठेवलेली आहे मस्त बांधून अशी. पडला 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 अशी याच्यामध्येच ठेवते म्हणजे झाली नाही ते मस्त राहते एका साईडला अशी छान असे. आणि इथे भाजीपाला आहे, काल बाजारात होता तर भाजीपाला आणलेला आहे. टमाटर झाकून ठेवावं लागतं कारण की उंदरं जास्तच आहे, तर झाकूनच ठेवावं लागते. आणि टमाटर महाग आहेत, झाकून ठेवलेलं बरं राहते, नाहीतर खाते उंदरं. तर आता बारीक बारीक पाऊस तर येऊन राहिलेलाच आहे आणि दुकानात पण जाणं गरजेचं आहे. तर आता जाते मी दुकानामध्ये. तर गुड्डन बाहेर वाट पाहून राहिलेली आहे. हो हो येते, चल. हा इथं पाण्यातून आली दुकानातून, पाण्यातच गेली होती दुकानामध्ये, म्हणजे जास्त काही येत नव्हतं, बारीक बारीकच थोडाफार कमी झालेला आहे. यांना पण खाऊ घेऊन दिली लॉलीपॉप आणि हे बिस्किटचे पुडे घेऊन दिलेले आहे. बिस्किटचे पुडे संपलेले होते ते पण घेऊन दिले. हां का पाहिजे बिकी पाहिजे का बिकी? हा देऊ, फोडून देऊ. हा घे घे, खेळू दे त्याला, खेळू दे कुठं, खेळू दे ना त्याला. एक भेटला ना, एक रामचा एक तुझा वे. तर आता कामाला सुरुवात करते. कामं तर कोणते, स्वयंपाक तर झालाच आहे, भांडे आहेत ते भांडे घासायचे आहेत, फरशी पुसायचे. फरशी पुसायला काही वेळ लागत नाही. का काढून पाहिजे, काढून दे म्हणते. खाता येते का? कुठून उचल, रामची पडली, उचल बरं, उचलून दे. 10:30 वाजलेले आहेत. हो देऊन दे ना त्याले बुडन. ठीक आहे, येले काढून दे, चिडून राहिलं. शुभ संध्याकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींना, आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत करत आहे. तर बघू शकता इथं सायंकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळचे वाजले 5:30 वाजलेले आहेत. तर मी सकाळचा व्हिडिओ काही जास्त शूट केलेली नव्हती आणि जास्त काही चार्जिंग पण नव्हती आणि लाईन पण गेलेली होती. तर मग मी काही व्हिडिओ काही काढली नाही सकाळचा. तर मग डायरेक्ट अशा सायंकाळचा थोडाफार व्हिडिओ घेतलेली आहे. म्हणजे कसं आता सकाळला तर टिफिन द्यावंच लागते यांना, तर मग सकाळच्या भाजीसाठी घाईघाईच राहते. तर मग मी एवढीवरच शेंगा मी मोडून ठेवत आहे, वाल्याच्या शेंगा. मग सकाळला काही घाई होत नाही. जर एवढी सकाळचे काम जर आता जर करून ठेवले शेंगा नाही राहू की कोणते पण काही, तर अगोदर सायंकाळला करून ठेवले तर मग सकाळला घाई होत नाही. म्हणून मी आताच करून घेते, शेंगा मोडून घेते.
आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा. तर बघू शकता आरोही पण मला मदत करून राहिलेली आहे. तर ते पण शेंगा मोडून राहिलेले आहे. तर कसं एवढीवर मग करून घेते हे काम, मग कसं मग राहिलं राहूनच जाते आणि लक्षात पण नाही राहत की करायचं आहे म्हणून. तर माझे तर काम पूर्ण झालेले आहे, झाडझूड सर्वच काही झालेले आहे, फक्त राहिलेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाकाला तर वेळ आहे थोडं, कारण की अगोदर हे काम करून घेते म्हणली, नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते आणि तोपर्यंत आरोहीचे पप्पा येतात. तर बघू शकता हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर कसा व्हिडिओ थोडे थोडेच घेतलेले आहे मी, तर जास्त व्हिडिओ काही घेतलेले नाही आहे. शनिवारपासून सुरुवात केलेली आहे. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे सकाळचा. तर बघू शकता असं सकाळचा मस्त असा पाऊस सकाळपासून सुरुवात आहे पावसाची. आणि आरूची पप्पाचा टाईम पण झाला आहे, तर ते चालले आता कामावरती. तर रेनकोट घालूनच चालले कारण की पाऊस येत आहे. तर आणि शूज ते पॉलिथिनमध्येच नेत आहे आणि टिफिनमध्ये म्हणजे कसं भाजी वगैरे सांडते म्हणून ते पिशवीमध्ये ते टिफिन टाकून राहिलेले आहेत. तर इथे त्यांचा टिफिन पण झाला आहे बॅगमध्ये टाकून आणि ते पण चाललेले आहेत. आणि इकडे राम मस्त आपल्या पप्पाला बाय करून राहिलेला आहे, बघू शकता. तर इकडे दरवाज्यात राम आहे आणि आरूचे पप्पा आता जायला निघाले कामावरती. तर ते सायकल आहे, तर ते तर सायकलनेच जातात आरूचे पप्पा नेहमी.
पप्पा गेले पप्पा जाते आता पप्पा.
कशीच असं छोटी का असो ना की मोठी का असो ना, आपली आपलीच असते.
बाय करून दे पप्पाला.
तर तिथे कोरपाट लाटणं ठेवले आहे, म्हणजे कसं मी त्यांना 2-3 पोळ्या टाकून दिली आणि 3-4 राहिल्या पोळ्या टाकायच्या, तर ते टाकून घेते.
राम बाय कर ना. ते उठत आहे, उठ लवकर.
अगोदर कसं बाय करून घेते म्हणली, म्हणजे राम पण करू राहते माझ्यासोबत, तर करून घेते बाय.
उठली?
तर आता इकडे आरे झोपली होती, तर आरे पण उठली बाय करायसाठी आपल्या पप्पाला.
उठ, बाय करायला. आ
तर व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे शेवटपर्यंत. आता 8:30 तर वाजलेले आहे, बघू शकते इकडे मस्तपैकी माझा पिल्लू बाय करून राहिलेला आहे आपल्या पप्पाला. तर आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगत जा नक्कीच. आणि सकाळपासून इतका पाऊस सुरू आहे की भांडे घासायला पण एवढा विचार येऊन राहिला की कसं घासायचं, नाहीतर पाऊस येत नाही राहिला तर मी बाहेरच मागे भांडे घासत राहते नेहमी.
अरे थांबा, ते गुड्डन बाय करतो म्हणते. तू कर ना राम, बाय कर.
तर दरवाजासमोर मी काही घासत नाही जास्त भांडे, जेव्हा जास्त पाऊस राहिला तेव्हाच मी घासते भांडे. आणि इकडे बाय करून राहिले आणि गेले आरोहीचे पप्पा कामावरती.
गेले गेले रामचे पप्पा. हो ना राम? नुसता पाऊस. अजून झोपायला गेली काय? चल पोळ्या करून घेते मी. अजून झोपायला गेली.
तर इकडे बघू शकता पूर्ण आता सर्व स्वयंपाक तर झालेलाच आहे, पोळ्या पण करून झाल्या आहेत, होत्या 3-4 टाकायच्या, तर पोळ्या पण लाटून घेतली, शेकून घेतली आणि हिला चाय पोळीचा पण नाश्ता दिलेली आहे. तर ते राहिली, तर तिच्या कसं हळूहळू काम आहे, लवकर लवकर म्हणजे खात नाही ते. लहान मुलांचं तसं असते का आरामशीर खाणं. तर माझ्या चायपोळी तर खाऊन झालेलेच आहे. तर मी आता व्यवस्थित करून घेते म्हणजे जे बेडशीट आहे. तर आरोही तर राहते झोपलेली, म्हणून ते राहिलं राहूनच जाते तिथं, नाहीतर बाज वगैरे लवकरच आम्ही उचलून घेतो. आणि आता हे आहेत कापड रामचे, तर ते व्यवस्थित ठेवून दिलेले आहे. आणि बघू शकता इकडे राम तर असं मधमधमध्ये राहते, तर त्याला पाहतच राहावं लागते, काही पण तोंडात टाकून देते. तर बघतच त्याला काम करावं लागते. आणि तिथं बॉल पडलेला आहे त्याचा, म्हणून तो वाकून काढून राहिलेला आहे आपला बॉल. आता भांडे तर आहेत घासायचे, रात्रीचे पण भांडे आहे, कारण की पाऊसच खूप आहे, तर बाहेर पण भांडे काही घासलेली नाही. तर अगोदर स्वयंपाकाला सुरुवात केली, आज पण तसंच झालं. तर आता भाजी भातचे जे भांडे आहेत तर मी पूर्ण आता कढईतली भाजी आहे तर एका डब्यामध्ये काढून घेते मी. वाल्या शेंगाची भाजी बनवलेली आहे आणि भात आणि पोळ्या बनवलेली आहे. तर भात काढून घेते, अगोदर भाजी काढून घेते, नंतर भात काढते. मग तर पूर्ण भात भाजी तर काढून झालेले आणि भांडे मी पोर्चमध्येच ठेवलेले आहे, म्हणजे तिथेच भांडे घासणार आहे मी बाहेर, कारण की आत्ता पण पाऊस येत आहे. आणि बेडशीट बघू शकता तुम्ही व्यवस्थित करून ठेवलेली होती, तरी पण त्यांनी दोघं भाऊ बहीण राहिले आणि वरतं चढले की तसंच करून ठेवतात आणि असे मस्ती करतात. बघू शकता राम कसं मस्ती करून राहिलेला आहे. आणि ते चार्ट लावल्या ते ABCDचे 1 1 2 3चे, 1 2 3चे तर नाही पण ओ आईचे आहेत. तर कसं राम पण म्हणू लागते ABCD कधी कधी म्हणते, ते जसं त्या तोंडात आलं तसं तो म्हणण्याचा प्रयत्न करते. तर जसं आपण म्हणत राहतो, आपण आपल्या मुलीला शिकवतो, तर तो पण त्याच्या दिमागात पण फिट होऊन जाते. तर तो ABCD म्हणते, कधी कधी E पण म्हणते, जे शब्द आठवले त्याला तर ते म्हणण्याचा तो प्रयत्न करते. कधी कधी तो स्वतःच चढते दिवाणवर आणि बोट ठेवते चाटवर, AB करत राहते, असंच पटरत राहते. कसं असते ना लहान मुलं, जसं आपण करतो तर आपलीच नकल करण्याचा प्रयत्न करते लहान मुलं. तर आता आरोही तर बोट ठेवून असं वाचते ते, तर तो पण तसंच करते. तो पण बोट कॅलेंडर याच्या चार्टवरती ठेवते आणि तो पण जसं त्याच्या मनात आलं तसं तो म्हणण्याचा प्रयत्न करते. तर बघू शकता इथे दरवाजामध्ये पूर्ण भांडे काढलेले घासण्यासाठी आणि भांडे पण खूप सारे आहेत, घासायला सुरुवात आता करते. तर इथे आरोही घेत आहे व्हिडिओ, म्हणजे तेच काढून राहिले, तिच्या जेवढं मोबाईल दिलेले आहे. तर माझ्याकडे काही ट्रायपॉड गिन आहे नाही, तर मी कशाला पण टेकून असे व्हिडिओ काढते, कारण की मी आतापासून ट्रायपॉड घेऊन मी नंतरच घेते म्हणली, जेव्हा आपल्याला जमल तेव्हा घेईन. आता तर सध्या घेत नाही ट्रायपॉड, जसं मी जमते, जसं माझ्याच्याने जमते तसं मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते. तर इथे आरोहीच व्हिडिओ काढत आहे म्हणून तो हल्ल्यावानी होत आहे कॅमेरा. तर इथे चा मोबाईल व्यवस्थित ठेवलेली आहे आणि इथे भांडे आता घासून झालेले आहेत. तर आता पूर्ण आता भांडे धुवून घेते मी. तर दोघाला असं पाहत राहावं लागते आणि कसं स्लाबवरून इथं दरवाज्यात पाणी पूर्ण थेंबते, तर मग पूर्ण फरशी तिथून ओली झालेली आहे. तर भीती वाटते पडाची कशी, आम्हाला तर नाही पण लहान मुलांना पायगीन घसरला तेच भीती असते. तरी ते किती पण रामला म्हणजे आतमध्ये ठेवला तरी पण तिथं तर दरवाजामध्ये येतेच, तरी पण आपलं तर हळूहळू हळूहळू जाण्याचा प्रयत्न करते. पण कसं ना लहान मुलाचं काही सांगता येत नाही की किंवा पाय घसरेल का, म्हणूनच भीती वाटते. पाणी पावसाळ्याचा हाच एक प्रॉब्लेम असते या घरामध्ये राहायला, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही इथं राहायला. असं जसं जमलं तसं राहण्याचा प्रयत्न करतो ना आम्ही.
तर इथे माझे भांडे पूर्ण घासून झालेले आहेत. तर आता मी गॅसओटा पूर्ण असं स्वच्छ पुसून घेते. तर मी कधी पण मला गॅसओटा पुसायचं राहिलं तर मी निरम्यानेच पुसते, काही साबण काही लिक्विड आहे ना काही पुसत नाही, निरम्यानेच पुसते. तर आता पूर्ण स्वच्छ असं पुसून घेते गॅसओट्याला. जास्त काही तर खराब झालेला नव्हता, पण रोजच असं पुसल्याशिवाय चांगलं वाटत नाही, नाहीतर काही राहिल्यावानी वाटते जर नाही पुसलं तर. तर मग त्यानंतर मला फरशी पण पुसायचं आहे. तर इकडे बघू शकता राम आहे तिथे उभ्या, म्हणून त्याचा हात दिसून राहिलेला आहे. तर इथं आता पूर्ण क्लीन करून घेते छानपैकी असं. आणि तर तुम्ही बघू शकता भिंतीला कसं किती ओलसर असं आलेलं आहे, असं पूर्ण ओला ओलाच राहते पावसाळ्यामध्ये, कसं पूर्ण ओलसरच राहते भिंत. तर एक पण दिवस काही ऊन काही निघत नाही, सतत असं पाऊस येऊन राहिलेला आहे. तर मी आता इथे फरशी पुसून घेते, पूर्ण असं क्लीन करून घेते. कसं रोज फरशी पुसल्याशिवाय चांगलं पण वाटत नाही, रोजच पुसावं लागते, नाही तर चिकट पण राहते. तर इथे सर्व कामं झालेले आहेत माझे कंप्लीट, फरशी पण पुसून झालेली आहे आणि पाणी गरम करायला मांडले आहे. तर दोघा भाऊ बहीणची आंघोळ करून देते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय.